माणूस हा निसर्गावर मात केल्याच्या कितीही बाता मारत असला तरीही निसर्गापुढे तो तोकडाच आहे. निसर्गाने व्यापलेले विश्व आणि त्यात मानवाचे स्थान यांचा विचार केला तर असे लक्षात येते की निसर्गापेक्षा माणूस लहानच आहे. कदाचित त्याला काही प्रमाणात गर्व होत असला तरीही कधीतरी त्या गर्वाचे घर खाली होते. निसर्गाचा जबरदस्त फटका बसतो. तो निसर्गाच्या हातातले बाहुले असल्याचे प्रत्यंतर येते. एकदा निसर्ग कोपला की त्याच्यापुढे मानवाचे काही चालत नाही. आपण अशा निसर्गाच्या अवकृपेच्या बातम्या नेहमीच बघत असतो. असाच एक धक्कादायक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही काळजाचा धस्स होईल. बातमी पाहूया त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. भूकंप, त्सुनामी, भूस्खलन यांसारख्या अनेक नैसर्गिक घटना अचानक घडतात. या नैसर्गिक घटनांमुळे कितीतरी लोकांना जीव गमवावा लागतो, हे तुम्ही पाहिलेच असेल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका घाटात अनेक वाहने ट्रॅफिक जाममध्ये उभी होती आणि अचानक एक भयानक भूस्खलन होते. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. मात्र हा व्हिडिओ कधीचा आहे याची पुष्टी अद्याप झालेली नाही. मीडिया रिपोर्ट्सनुसार कोलंबियाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की या भागात मुसळधार पाऊस पडत आहे, त्यामुळे बचाव कार्यातही अडचणी येत आहेत. मात्र दरड कोसळण्याचे कारण काय हे त्यांनी सांगितले नाही. कोलंबियाच्या राष्ट्रीय आपत्ती जोखीम व्यवस्थापन युनिटने सांगितले की क्विबो आणि मेडेलिन शहरांना जोडणाऱ्या डोंगराळ भागात भूस्खलन झाले. तसेच त्यांनी सांगितले की या भीषण भूस्खलनामुळे संपूर्ण महामार्ग ठप्प झाला आहे. त्यामुळे लोकांच्या अडचणीत आणखीन वाढ झाली आहे. हा व्हिडिओ एक्सवर at the rate Guns N Roses girl three या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला हजारोंमध्ये लाईक शेअर केले जात आहे.